सावरोली खारपाडा मार्गावर अपघात टाळण्यासाठी दिलासा फाउंडेशनचा पुढाकार, खालापूर पोलीस ठाण्यात कॅनकेव्ह मिररची भेट. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत दिलासा फाउंडेशन, खालापूर पोलीस ठाणे, खालापूर आणि रायगड मावळ पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने अपघात स्थळ असलेल्या ठिकाणी कॅनकेव्ह मिरर बसवण्यात येणार आहे. सामाजिक जबाबदारी म्हणून नरेंद्र ढोके यांच्या सहकार्याने दोन कॅनकेव्ह मिरर भेट देण्यात आले. मोफत हेल्मेट वाटप, रस्ता सुरक्षा अभियान जनजागृतीसाठी चित्रकला, पत्रलेखन तसेच आवश्यक त्या ठिकाणी सूचना फलक बसवण्यात आले आहेत. या अभियानाचा एक भाग म्हणून सावरोली खारपाडा मार्गावर खरसुंडी आणि पौंद हद्दीत कॅनकेव्ह मिरर बसवण्यात येणार आहेत.
आज खालापूर पोलीस स्टेशन येथे दिलासा फाउंडेशन मार्फतीने प्रत्येक वर्षी जसं रोड सेफ्टी आणि इतर सामाजिक कार्यामध्ये नेहमी मदत असते, त्याप्रमाणेच यावर्षीसुद्धा दिलासा फाउंडेशन यांच्या वतीने त्यांचे मनोज कळमकर, प्रसाद अटक, श्री जगताप, श्री दत्ता शेंडगे, नरेंद्र डोकेसाहेब यांच्या मार्फतीनं वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमासोबतच पत्रकार म्हणून फक्त पत्रकारिता न करता इतर सामाजिक जाणीवेचं भान या नात्यातून वेगवेगळे उपक्रम राबवतात. त्याप्रमाणेच यावर्षी त्यांनी बहिर्वक्र आरसे हे पोलीस स्टेशनला भेट दिलेले आहेत आणि त्याची जबाबदारी पण त्यांनीच घेतलेली आहे. म्हणजे इतकं मोठं काम ते करतायत, फक्त त्यांची भेट न न देता त्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्हीच ते बसवून घेऊ. निश्चितच आम्हाला हे कौतुकास्पद कामगिरी आहे त्यांची, आम्हाला नेहमीच त्यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि मदत राहील. या दृष्टिकोनातून त्यांनी रोड सेफ्टी या याबरोबरच सामाजिक देणं आणि सामाजिक जाणीव याची त्यांना अत्यंत त्यांच्या मनावर ठासून भरलेलं असल्याचं दिसून येतं. असं सहकार्य आम्हाला त्यांचं यांच्याकडून मिळत राहो आणि आम आम्हीही आमच्या ड्युटीसोबत सत आमचं काम सत्कर्मी ला लागावं अशी ग्वाही देतो.
खालापूर पोलीस ठाणे येथे आयोजित कार्यक्रमासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर नगरपंचायत नगराध्यक्षा रोशना मोडवे, उपनगराध्यक्ष संतोष जंगम, नरेंद्र ढोके, संगीता घाटवळ, पुंडलिक लोते, स्वामी विवेकानंद विद्यालयाचे विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.